बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या या कडवट शिवसैनिकाचा मानाचा जय महाराष्ट्र. शिवसैनिकांनो, अजूनही Shivsena ek vaadal आपल्या हक्काच्या या माध्यमाला सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल, अजूनही सबस्क्राईब केलं नसाल तर तुम्हा सर्व शिवसैनिकांना पुन्हा एकदा कळकळीची विनंती करतो, आत्ता ताबडतोब Shivsena ek vaadal आपण सर्वांनी लाखोंच्या संख्येने सबस्क्राईब ठेवा. उभ्या महाराष्ट्रात शिवसेनेच्या ज्वलंत विचारांना पोहोचवणाऱ्या या माध्यमाला आपण सर्वांनी मिळून मोठं करा ही नम्र विनंती करतो. शिवसैनिकांनो, कालचा सत्याचा मोर्चा तुम्ही सर्वांनी पाहिला असाल. हा खरं तर माझा प्रश्न चुकीचा आहे, तुम्ही कुणी नाही पाहिला हा प्रश्न खरं तर मला विचारायला हवा. उभ्या महाराष्ट्राने नव्हे तर हिंदुस्थानाने हा मोर्चा पाहिला आणि खरं तर ह्या मोर्चाची दखल अनेक देशांमध्ये सुद्धा घेतली गेलेली आहे. कारण लक्षात घ्या, ज्यावेळेस म्हणजे जगातला सर्वात मोठा लोकशाही असलेला, जगातली सर्वात मोठी डेमोक्रेसी लोकशाही असलेला हा आपला भारत देश, या देशामध्ये त्याचीच आर्थिक राजधानी, सगळ्यात मोठी आर्थिक राजधानी मुंबई. मुंबई हे महानगर आहे, वैश्विक स्तरावर या महानगराला ओळखलं जातं. तिथे अशा प्रकारचा इथल्याच आयोगाच्या विरोधात, निर्वाचन आयोग, निवडणूक आयोगाच्या विरोधात निघालेला एखादा मोर्चा आणि सारेच्या सारे विरोधी पक्ष एकवटलेले आहेत, सारेच्या सारे उभ्या हिंदुस्थानातले एक पक्ष एकवटलेले असताना त्यांच्या त्या आरोपांवर कुठलंही उत्तर न देता निवडणुका तडकाफडकी घेण्याची हिची घाई केली जाते ना आता. कारण काल पाहिलं असाल तुम्ही त्या मोर्चामध्ये ज्यावेळेस सन्माननीय राजसाहेबांनी म्हटलं काढ रे ते कापड, आणि त्या कापडाच्या खाली जवळपास हजारो किलोंचा तो कागदांचा गठ्ठा होता आणि त्या गठ्ठ्यामध्ये दुबार नावं होती. निवडणूक आयोग म्हणतं की आम्ही यांना यांच्याकडनं ॲफिडेव्हिट घेणार आहोत. कुणाकडनं? दुबार मतदारांकडनं, की ॲफिडेव्हिट घेऊन की तुम्ही एकदाच मतदान कराल. मग जर तुम्हाला सर्व मतदारांकडनंच घ्यायचंय तर मग आपण तिथे कशाला बसतोय? किंवा ज्यांची नावं दुबार आहेत त्यांनीच जर तुम्हाला ॲफिडेव्हिट द्यायचंय तर मग तुम्ही तिथे काय करताय? हा साधा सवाल आहे. अशा प्रकारे प्रतिज्ञापत्र देऊन तुम्हाला वाटतं तिथे ते दुबार मतदार होणार नाही. हे हे जणू असं झालं की आपण त्या शपथा घेतो ना, ते चित्रपटांमध्ये दाखवलं जातं, न्यायव्यवस्थांमध्ये शपथा घेतल्या जातात की हात ठेवून खरं बोलायचं, खोटं बोलायचं नाही. पण खरं सांगा, हे किती पाळलं जातं? हे असं झालं ते राज्यपाल किंवा ते विधानसभांचे अध्यक्ष किंवा जे काही स्वयंघोषित लवाद असतात, ट्रिब्युनल्स म्हणतो, ते खरंच लवादासारखी कामं करतात का? हा एक मजाक आहे, खरंच हा एक मजाक आहे. तुम्ही त्यांच्याकडनं लिहून घ्याल आणि त्यांच्यावर लक्ष कोण ठेवणार?
ते दुबार जाऊन मतदान करतायत का, तिबार जाऊन मतदान करतायत का? आपल्या याद्या आपण स्वच्छ का करू शकत नाही याच्यावर मात्र कुठलीही तो प्लॅनच नाही यांच्याकडे कुठला. आणि लाखा लाखांचं मतदान असं नाही, शंभर दोनशे पाचशे सहाशे शंभर दोनशेचं नाही. आज ठाणे लोकसभेमध्ये मी तुम्हाला सांगतो, ज्यावेळेस सन्माननीय राजन विचारे, शिवसेनेचे आता माजी खासदार, खेदाने म्हणावं लागतं, ज्यावेळेस हे म्हणतात ठाणे आमचा गड आहे आणि तो कायम राहिला, तुम्हाला समजून घ्यायला हवं, साडेपाच लाखांचं मतदान राजन विचारेंना झालं आणि ह्यांना सात साडेसात लाखांचं मतदान झालं. याच्यामध्ये एक लाख एकसष्ट हजार दुबार मतदान आहेत. बोगस मतदान आपण दाखवलं, आयोगाच्या पुढे नेऊन ठेवलं, आपण त्याचा टेम्पो घेऊन गेलो. पण लोकसभेनंतर ज्यावेळेस विधानसभेची यादी आली, ह्या नावांमध्ये काहीतरी कमी व्हायला हवी होती, घट व्हायला हवी होती. एक एकसष्ट मध्ये दहा हजारांची भर पडली आणि एक एकाहत्तर पर्यंत हे गेलं. तुम्हाला कळतंय, जो दोन सव्वा दोन लाखांचा फरक यांनी दाखवला आपल्याला, जो आपण ज्याच्यामध्ये हरलेलो दाखवलं, ही एक एकसष्टच हे दुबार बोगस. त्यानंतर उरलेला जो पन्नास साठ सत्तर हजारांचा जो काही डिफरन्स असेल, मनसेचा पाठिंबा होता. आणि हे म्हणतात ठाणे आमचा बालेकिल्ला. त्या कमळीच्या जीवावर जिंकलेल्यांनी शिवसेनेचं मतदान हललेलं नाही. मी पुन्हा पुन्हा सांगतो, ठाण्यातलं उदाहरण देऊन सांगतो मी तुम्हाला. मग तुम्ही मला सांगा, या महाराष्ट्रातल्या कित्येक, त्या दिवशी आदित्य साहेबांनी वरळीचं उदाहरण घेऊन सांगितलं, कित्येक दुबार नावं राज साहेबांनी त्यांच्या, आता तुम्ही पाहिलं असाल, त्यांनी तर टॉयलेटमध्ये सुलभ शौचालयांमधल्यांची सुद्धा नावांची एंट्री दाखवली. हे सगळे असे धडधडीत पुरावे असताना, हे सगळे धडधडीत पुरावे असताना तुम्ही मला सांगा, निवडणूक आयोगाकडनं तुम्हाला काय उत्तर येणं अपेक्षित होतं की आम्ही या सगळ्याला काढू, हा सगळा डेटा आम्ही कमी करू. आणि सोपं आहे हे सगळं कमी करणं. आपल्याला ते ऑप्टिकल डेटा देत नाहीयेत की तुम्ही थेट मशीनच्या आधारे, मशीन रिडेबल, तुम्ही मशीनच्या आधारे थेट त्यांच्या याद्या तुम्ही स्कॅन करून घेऊन त्याला कम्प्युटराईज त्याची संगणकीकृत नोंदणी करू शकत नाही. हे आपल्यासाठी आहे, पण त्यांच्याकडे मात्र तो डेटा आहे. तुम्ही तरी करू शकता, तुम्ही आम्हाला देऊ शकत नाही. जसं राहुल गांधींनी मागितला होता डेटा, पण बोलले ऑप्टिकल डेटा देता येणार नाही. आणि काय त्या आयोगाच्या अधि-, अधिकाऱ्याने उत्तर दिलं होतं, हमारी माताओं का बहनों का डेटा साझा करना चाहिए क्या, क्या यह या क्या यह उचित होगा क्या? जसं एखादा रामायण महाभारतातलं पात्र कसं बोलत असतं, तसं पात्र हे बोलत होतं. आठवतंय का ह्याचं स्टेटमेंट तुम्हाला? हा, ह्याने जी प्रेस कॉन्फरन्स, एक कॉमेडी प्रेस कॉन्फरन्स घेतली, जरा पहा काय म्हणाल होतं हे.
क्या अपनी माताओं, बहुओं, बेटियों सहित किसी भी मतदाता की सीसीटीवी वीडियो चुनाव आयोग को साझा करनी चाहिए क्या?
ऐसे
या सगळ्याच्या विरोधात काल ज्यावेळेस मुंबईमध्ये मोर्चा निघाला, अगदी दिल्लीपर्यंत कांठाळ्या उठल्या आणि मुंबईतले मोर्चे हे कडक असतात. काल कडक उन्हातच हा कडक मोर्चा निघाला होता. ज्यावेळेस या मोर्चाला सुरुवात होणार होती, कुठेतरी वाटलं आता पाऊस, वरुण राजाने थोडीशी मेहरबानी करावी, वरुण राजाने थोडंसं बरसण्यापासून थांबावं, कारण हा मोर्चा की हजारो हजारोंची गर्दी तिथे होती. अगदी त्याचं या मोर्चाचं एक शेपूट छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस पासून होतं, तर दुसरं शेपूट त्या फॅशन स्ट्रीट पासून आम्ही पाहत होतो, त्याचा अंतच आम्हाला मिळत नव्हता. आणि विरोधकांनी काय सांगायचा प्रयत्न केला, माणसं भाड्याने, माणसं इकडून तिकडून धरून. अरे कुठून आणणार भाड्याने माणसं? भाड्याने माणसाला पैसा लागतो, आमच्याकडे नाही तो पैसा आणि आम्हाला गरजच नाही. काल त्या मोर्चात एक काही गोष्ट लागत होत्या, ठीक आहे, त्याचा काही तंतोतंत अर्थ जुळत नाही. ते आंब्याच्या झाडाला मक्याची कणसं, आम्ही नाही आणली भाड्याची माणसं. लोक लोक काय, लोकांना ज्या वाटतात त्या गोष्टी, पण ती माणसं ज्यासाठी आली होती ना, त्यांचा उद्दिष्ट आणि त्यांच्या ह्याच ह्याच घोषणांमध्ये आणखी एक गोष्ट मी ऐकली होती की हे जे चेहरे आहेत ना, हे आमचे चेहरे, हे जे मोर्चात उतरलेले चेहरे, हे बोगस नाहीयेत. तुमच्या याद्यांप्रमाणे हे चेहरे बोगस नाहीयेत. हे बोगस चेहरे तुमच्याकडे असू शकतात, आमचे हे नितळ चेहरे, खरे चेहरे समोर येऊन आम्ही मोर्चा काढतो, ते बोगस चेहरे तुमच्या याद्यांमध्ये. हे आहे ना, सत्य घटना आहे. काल याच्यामध्ये सर्व तुम्ही पाहिलं असाल, शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे, सन्माननीय राजसाहेब ठाकरे किंवा जयंत पाटील असतील, बाळासाहेब थोरात असतील, त्यानंतर ज्येष्ठ नेते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरदरावजी पवार असतील. आणि मला खरं तर त्या माणसाचं कौतुक वाटतं, इतकं कडक ऊन तिथे, त्या उन्हातही ही व्यक्तिमत्व तिथे बसलंय आणि ते लोकांना संबोधित करताय. त्यांना बोलता व्यवस्थित येत नाही, त्यांच्या वयामानाने, त्यांच्या त्या सगळ्या आजारपणामुळे त्यांना बोलता येत नाही, पण किती प्रयत्न करून पोट तिडकीने लोकांपर्यंत ते संदेश द्यायचा प्रयत्न करतो. आपण एवढी वर्षांची, सत्तर वर्षांची, आता आपण तेवढी नाही पाहिली, पण आपल्या आजोबांनी पंजोबांनी आतापर्यंत एवढी काँग्रेसची सुद्धा राजवट पाहिली, पण अशा प्रकारची अनागोंदी आजपर्यंत कुठल्याही सरकारच्या काळामध्ये नव्हती. ठीक आहे, प्रशासनाचा वापर केला जायचा, आजपर्यंत तो केला जायचा, आपण पाहायचो. प्रशासनाचा वापर कुठल्याही सरकारने सोडलेला नाहीये, कुठल्याही. पण ही अशा प्रकारची लोकशाही उलथवून टाकायची प्रक्रिया मात्र आजवर कधी पाहिली गेलेली नव्हती. तुम्ही पाहताय, हे तुमच्या डोळ्यादेखत घडतंय. आज फेक एन्काउंटर घडतायत, आज सरळ सरळ जेलमध्ये टाकलं जातंय, आज सरळ सरळ प्रशासन मागे लावली जात आहेत. तुम्ही काहीही बोलाल तुमच्यावर ही ती कलम, आता त्याच्यासाठी कायदे सुद्धा बदलले जात आहेत. देशभक्त, देशविरोधी हे सगळं ठरवण्याचे कायदे आणि त्याची परिमाणं बदलली जात आहेत. कधी कसल्या कुठल्या परिमाणात घालता येईल तेही पाहिलं जात आहे. आणि घालायचं, कलम टाकायची, त्याच्या मागे ससेमिरा चालू ठेवायचा, जोपर्यंत तो कमळीपर्यंत येत नाही तोपर्यंत चालूच ठेवायचं. आज खरं तर कालच्या मोर्चात मी स्वतः सामील होतो. एक ठिकाणी मी स्वतः माझे दोन तीन दोन तीन मिनिटांचं मी एक जनतेला संबोधून एक भाषण केलं होतं तिथे.
मी शिवसेना एक वादळवरती दाखवायचा प्रयत्न केला, त्यामध्ये मी स्पष्टपणे सांगितलं, तुम्ही घाबरताय का? सर्वांकडनं खाली मी विचारून घेतलं, तुम्ही घाबरता का या सरकारला, तुम्ही घाबरता का? कारण तो तोच परिसर आहे ज्यावेळेस मुंबई स्वतंत्र होत होती ना, ज्यावेळेस गुजरातपासनं मुंबई स्वतंत्र होत होती किंवा महाराष्ट्राला संयुक्त महाराष्ट्राचा जो लढा चालू होता आणि मुंबईविषयी हा लढा चालू होता, ज्यावेळेस एकशे पाच हुतात्म्यांनी तिथे आपलं बलिदान दिलं होतं, तो तोच परिसर आहे. आझाद मैदान असेल किंवा तो सर्वत्र तो तिकडेच तो लढा चालू असायचा. मग तिथे मला वाटतं बाळासाहेब असतील किंवा आचार्य अत्रे असतील, डांगे असतील, ही सगळी मंडळी त्यावेळेस अशाच आपण आता आपण त्यांच्यासमोर धूळ माती इतके नाही, पण आपण जो लढा उभारतो या महाराष्ट्राच्या किंवा या देशाच्या संविधानाच्या रक्षणाचा, हा लढा आणि तो लढा, काल मला उद्धव साहेबांच्या भाषणामध्ये कुठेतरी एक शब्द आठवतात, ते म्हणाले मला त्या लढ्याची जणू काही इथे आठवण येते. तुम्ही पहा, मग ते शाहीर अण्णाभाऊ साठेंच्या त्या ओळी अगदी तंतोतंत, माझी महिना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. आणि त्यातलं ते शेवटचं वाक्य असं होतं, उठला मराठी देश, उठला मराठी देश, आला मैदानी त्वेष, उठला मराठी देश, आला मैदानी त्वेष. खरंच हा मराठी देश उठतोय का आपण? की मराठी देशाला उठायचंच नाहीये? पण ठीक आहे, आपण तो प्रयत्न करतोय, ती चेतना जागवण्याचा प्रयत्न करतोय. उठला मराठी देश, आला मैदानी त्वेष, गोळी डमडमची छातीवर सायली, माझ्या जीवाची होती या कायली. त्यातच एक आणखी एक मला वाटतं एक ओळ आहे, ती सुद्धा मला वाटतं तुम्हाला बोलून दाखवावी, थोडी चुकत असेल. आता वळू नका रणी पळू नका, आता वळू नका रणी पळू नका, कुठं चळू नका, बिनी मारायची अजून राहिली, बिनी मारायची अजून राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. आता बिनी मारायची राहिली याचा काय अर्थ तुम्हाला लावायचा आहे, त्याची मुभा मी तुम्हाला देतो, तुम्ही कमेंटमध्ये व्यक्त व्हावं. बिनी मारायची अजून राहिली. अण्णाभाऊ साठेंनी, शाहीर अण्णाभाऊ साठेंनी त्यावेळेस लिहिलेलं हे कडवं, ही कडवी, आणि ह्याच्या सगळ्या ह्या तालांवर ती आंदोलन होत राहिली आणि मुंबई महाराष्ट्राला मिळाली होती आणि रक्तरंजित इतिहास घडला गेला होता त्यावेळेस. आणि ह्या सगळ्याची सुरुवात बघा, ज्या ज्या वेळेस देशावर संकट आला हा महाराष्ट्र धावलेला आहे. हे महाराष्ट्र असं राज्य आहे आणि देशाला दिशा आणि आधार दोन्हीही दिलेला आहे. आणि या अशा परिस्थितीमध्ये ज्यावेळेस देशाची लोकशाहीच संपुष्टात येत असताना देशाच्या, आता बघा ना, म्हणजे तुम्हाला सांगतो महाराष्ट्राने कसा आधार दिला, अगदी पानिपतापासून तुम्ही लक्षात घ्या, अगदी या मराठा साम्राज्यापासून तुम्ही लक्षात घ्या, दिल्लीपर्यंत भगवा फडकवण्याचं काम महाराष्ट्राने केलेलं आहे. परकीय संकटांपासून महाराष्ट्राने वाचवलेलं आहे.
आजही सैन्यामधल्या मराठी बटालियन्स या देशाला आधार देण्याचं काम करतात. तुम्ही पाहिलं असेल आज महाराष्ट्रातले कित्येक जिल्हे हे सैनिकांचे जिल्हे म्हणून ओळखले जातात. असो, त्या सगळ्या विषयात आता जात नाही, पण हे सुद्धा महाराष्ट्रातून जाणार आणि ह्याची जी नांदी आहे ती काल त्या मोर्चाने दाखवलेली आहे. आणि ज्यावेळेस ठाकरे बंधू एकत्र येतात ना त्यावेळेस मात्र त्यांना कोणी रोखू शकत नाही. याची सुरुवात झाली, याची सुरुवात झाली त्या पाच जुलैच्या सभेपासून झाली, आता ही सुरुवात अशीच राहणार. तुर्तास रजा घेतो. कालच्या मोर्चात ज्यांनी ज्यांनी सहभाग दिला, जे स्वतः उपस्थित राहिले, अबाल वृद्ध, मी हा शब्द पुन्हा वापरेन, माफ करा मी हा बोलायचा विसरलो, अबाल वृद्ध, लहान मुलांपासून अगदी ऐंशी पंच्याऐंशी वयाच्या त्या वृद्धांपर्यंत, ज्या ज्येष्ठ, खरं तर त्यांना पॉवर बँक म्हणायला पाहिजे, वृद्ध म्हणणं हे चुकीचं आहे, माफ करा, पॉवर बँक म्हटलं पाहिजे, त्यांच्यापासून ती ऊर्जा आपण घेतो आणि आपल्यासारखे होतकरू तरुण तिथे बाहेर पडतात. ते वृद्ध नाही म्हणता येणार त्यांना, ते भले वयाने जास्त असतील पण त्यांचं धमन्यातलं ते रक्त सळसळतं रक्त तरुणांची तरुणाही लाजवेल असं आहे. असो, त्या सर्वांचे आभार मानतो. त्या चटका देणाऱ्या उन्हामध्ये, कालच्या चटका देणाऱ्या उन्हामध्ये आपण सारेजण तिथे जमलात. महाराष्ट्रभरातून ज्यांनी आपापल्या टेलिव्हिजनच्या माध्यमांवर पाहिलं आणि आपापल्या ठिकाणी व्यक्त झाले त्यांचेही आभार मानतो. पण चटका देणाऱ्या उभा उन्हामध्ये जे स्वतः तिथे उपस्थित आहेत सर्वांचे आभार मानतो. सर्व राजकीय पक्षांचे असेल, तिथे मला जे दिसले, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, कम्युनिस्ट असतील, इतर कुठलेही छोटे मोठे पक्ष असतील, सर्व विरोधी पक्षांचे मी आभार मानतो. शिवसेना आणि मनसे तर होतीच, तो प्रश्नच नाही, पण इतर सर्व राजकीय पक्षांचे, सर्व विरोधकांचे आभार मानतो आणि तुम्हा सर्वांची रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र. बाळासाहेबांच्या शिवसैनिकांनो काळजी घ्या.